तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या मिनी व्लॉगमध्ये. गाईज, आता आपण चाललोय पदयात्रा शिर्डी. बॅग टाकली गाडीमध्ये, तेवढ्यात काढली पालखी. मग जयदीपने घेतला झेंडा. मग हिमांशू डीजे वाजवायला लागला रप्पा रप्पा. मग तेवढ्यात दिसले अध्यक्ष साहेब. मग वरतून गेलो, व्हिडिओ काढली तर फक्त पब्लिक होती फुल. मग महिला मंडळ लागली नाचायला. मग थोड्याच वेळात नाश्ता आला. नाश्ता केल्यावर पोचलो साईबाबाच्या मंदिरावर वडघरला. पोचत नाही तर घेतलं साईबाबाचं दर्शन. दर्शन घेतल्यावर दिसले माऊली. तेवढ्यात आत्याने आणला नाश्ता. नाश्ता केल्यानंतर लगेच निघलो दुपारच्या प्रवासाला. थोड्याच वेळात दुपारच्या जेवणावर पोचलो. मग झालं जेवण. थोड्याच वेळात लगेच संध्याकाळच्या प्रवासाला निघालो आम्ही. तेवढ्यात भेटली छोटी माऊली. माऊली बघत नाही तर तेवढ्यात पोचलो संध्याकाळच्या वस्ती. तेवढ्यात झाले डान्स सुरू.
चला, बाकी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.